कोलकात्यामधील Nightingale Diagnostic and Medicare Centre आणि सर्जन डॉक्टर अनिर्बन चॅटर्जी यांच्यावरती वैद्यकीय निष्काळजीपणाचा गंभीर आरोप ठेवण्यात आला आहे. सन 2015मध्ये एका रुग्णावरती शस्त्रक्रिया करण्यात आली होती, मात्र डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळं तिला उजव्या पायाला मुकावं लागलं. या प्रकरणामध्ये या पीडित रुग्णानं ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार केली आणि अखेर राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगानं डॉक्टर आणि हॉस्पिटल यांना 75 लाख रुपये भरपाई देण्याचा आदेश दिला. नमस्कार, मी ॲडव्होकेट रितेश आणि तुम्ही पाहता Law Talks Marathi. आज आपण या महत्त्वाच्या प्रकरणावरती सविस्तर चर्चा करणार आहोत. वैद्यकीय निष्काळजीपणा काय असतो, रुग्णांना न्याय कसा मिळतो आणि अशा प्रकरणात तक्रार कशी करावी, चला तर याबाबत सविस्तर माहिती बघूया. सन 2015मध्ये घडलेली ही एक घटना. एका महिलेनं तिच्या पायाच्या शस्त्रक्रियेसाठी नायटिंगेल डायग्नॉस्टिक आणि मेडिकेअर सेंटर, कोलकाता येथे उपचार घेतले होते. या शस्त्रक्रियेच्या दरम्यान डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळं गुंतागुंत म्हणजेच कॉम्प्लिकेशन्स निर्माण झाले, ज्यामुळं रुग्णाचा उजवा पाय कापावा लागला. यानंतर या रुग्णानं वैद्यकीय निष्काळजीपणाचा दावा ग्राहक आयोगासमोर दाखल केला. या दाव्यामध्ये या रुग्णानं असं नमूद केलं होतं की शस्त्रक्रियेपूर्वी पुरेशी वैद्यकीय चाचणी करण्यात आलेली नव्हती, शस्त्रक्रियेच्या दरम्यान योग्य काळजी घेतली गेली नव्हती, उपचारांमध्ये निष्काळजीपणा झाल्यामुळं तिला गंभीर त्रास सहन करावा लागला. या सर्व आरोपांची चौकशी झाल्यानंतर राष्ट्रीय ग्राहक आयोगानं डॉक्टर आणि हॉस्पिटल या दोघांना दोषी ठरवलं आणि 75 लाख रुपयांची नुकसान भरपाई रुग्णाला द्यायला सांगितली. भारतात ग्राहक संरक्षण कायदा 1986मध्ये लागू झाला. यामध्ये वैद्यकीय सेवा ही एक प्रकारे सेवा म्हणून ओळखली जाते. त्यामुळे डॉक्टर किंवा हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे जर रुग्णाचं नुकसान झालं तर ग्राहक आयोगात तक्रार दाखल करता येते. भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं एका खटल्यामध्ये असं स्पष्ट केलंय की डॉक्टरांकडून दिल्या जाणाऱ्या वैद्यकीय सेवांवरती ग्राहक संरक्षण कायदा हा लागू होतो. याचाच अर्थ असा की जर डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे रुग्णाचं नुकसान झालं तर तो न्यायालयात दावा करू शकतो. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी ग्राहक ग्राहक मंचामध्ये तक्रार देखील करू शकतो. ग्राहक तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया ही अशा पद्धतीची आहे की ज्यामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या रुग्णाला वैद्यकीय निष्काळजीपणाचा जर सामना करायला लागला असेल तर तुम्ही ग्राहक तक्रार निवारण आयोगाकडे तक्रार दाखल करू शकता. जर दावा तुम्ही जिल्हा ग्राहक मंचाकडे सादर केला तर नुकसान भरपाई तुम्हाला 20 लाखापर्यंत मिळू शकते. जर राज्य ग्राहक आयोगाकडे तक्रार केली तर नुकसान भरपाई 20 लाख ते 1 कोटी रुपयापर्यंतची असू शकते. त्याचबरोबर राष्ट्रीय ग्राहक आयोग जर नुकसान भरपाईची मागणी 1 कोटी रुपयापेक्षा जास्त असेल तर राष्ट्रीय ग्राहक आयोगाकडे तुम्ही तक्रार दाखल करू शकता.
आता अशा प्रकारची तक्रार जर दाखल करायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये पुरावे काय काय सादर करायचे, तर निष्काळजीपणाचे पुरावे असतील, वैद्यकीय अहवाल असतील, उपचारांचा इतिहास असेल आणि त्यासंबंधी काही दस्तऐवज असतील तर हे तुम्हाला जमा करणं आवश्यक आहे. सन 2015मध्ये घडलेली ही एक केस किंवा हा निकाल हा वैद्यकीय क्षेत्रासाठी एक मोठा धडा आहे. डॉक्टर आणि हॉस्पिटल यांनी रुग्णांच्या सुरक्षेची काळजी घेतली नाही, त्यामुळं त्यांना 75 लाख रुपयांची मोठी भरपाई द्यावी लागली. या निकालामुळं वैद्यकीय व्यवसायांना जबाबदारीनं वागण्याचा संदेश मिळतो. रुग्णांना त्यांच्या कायदेशीर हक्कांची जाणीव होते. त्याचबरोबर ग्राहक संरक्षण कायद्यामुळं रुग्णांना न्याय हा मिळू शकतो. यातून निष्कर्ष मात्र एकच निघतो की हा खटला असं स्पष्ट करतो की कोणत्याही डॉक्टर किंवा हॉस्पिटलनं निष्काळजीपणा केला तर त्यांना कायद्याच्या कचाट्यातून अजिबात सुटका नाहीये. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच वैद्यकीय निष्काळजीपणाचा अनुभव आला असेल तर तुम्ही ग्राहक न्यायालयामध्ये त्याची दाद मागू शकता. यासंबंधी जर तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्ही आपल्या प्रश्नांची जरूर उत्तरं देऊ. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. Law Talks Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.